म्हणजे वापरायचं आणि फेकून द्यायचं. कारण आत्ताची ताई जी आहे मॉडर्न हायफाय, बरोबर की नाही? आता
ऑपरेशन बी टळलं आहे आज. मला काही त्रास नाही, काय नाही, काय नाही. आणि माझ्या मम्मीसाठी मी हे नेत हे वापरते.
पायलो हिल.
हां, तर माझ्या मम्मीला बी पंधरा दिवसात रिझल्ट आलेला आहे मूळव्याधाचं.
काय रिझल्ट आला तुमच्या आईला?
माझ्या मम्मीला अंग अंग बाहेर पडायचं, परत बसायला उठायला त्रास व्हायचा, तिला गुडघ्यांना त्रास व्हायचा. आता ती म्हणते का आता क्लिअर झालं, म्हणजे एवढं त्रास नाही होत.
अच्छा, मूळव्याधचा त्रास पूर्ण बरा झाला आहे.
हां हां तिला कधी कधी असं मग ती म्हणायची रक्त पडतंय.
ओके.
मग ती बाहेर गेली का बाहेर गेली का तिला ती म्हणायची मला लई त्रास होतोय. आता त्रास नाही होत, आता एकदम सुरक्षित आहे.
Okay, thank you.
मी ज्योती खैरनार, टीम उडानमधनं. मला माझ्या बहिणीचा फीडबॅक द्यायचा आहे. तिला दोन ते तीन महिने पिरियड्स नव्हते आलेले, तर एकदम अचानक खूप पोटात दुखायला लागल्यामुळे तर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्याबरोबर सोनोग्राफी वगैरे केली, तर त्यात असं समजलं का पाण्याच्या गाठी होऊन पूर्णपणे फुटून आतमध्ये पडदे पडदे तयार झालेले होते. तर मग ती I C यूमध्येच होती. जेव्हा घरी आणलं त्यानंतर तिला मी फिमेल चॉईस आणि प्रोलायनर दिलं. एक पंधरा दिवसानंतर जेव्हा सोनोग्राफी केली त्यामध्ये तिचा पूर्ण गर्भपिशवीचं इन्फेक्शन निघून गेलेलं होतं. हे फक्त आपल्या फिमेल चॉईस आणि प्रोलायनरमुळे झालं. जिथे सत्तर ऐंशी हजाराचं ऑपरेशन करण्याची गरज होती ते फक्त फिमेल चॉईसने काम केले आपल्या. Thank you so much.
आमच्या agri koli चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण जाणार आहोत म्हणजे इथं गावात ते सर येणार आहेत, त्या म्हणजे बायांचं जे दुखणं आता निघल्यान, गर्भपिशवी काढतान असं म्हणजे दुखणं आहे, त्याच्यावर बायांची मीटिंग आहे. तर चला आपण पण म्हणजे बोलवले त्यावेळी तिथे येणार आहेत. तर चला बघूया काय सांगतात ते, आरोग्यविषयक म्हणजे सांगणार आहेत. तर नक्की ऐका, कारण की आता दुखणं तसं चालल्यान म्हणून आता दुपारचे म्हणजे झोप सोडून थोडं आम्ही जातो सगळे ऐकायला. तर तुम्ही पण चला माझ्याबरोबर.
उपाययोजना जर बदली केली आपण आणि त्यामुळे जर आपला पीसीओ, कारण कधी फ्लो कसा कोणा जास्त असतं कमी असतं, आता याच्यावर लिहिलंय चार पट शोषून घेण्याची कॅपॅसिटी. आता आहे किंवा नाही हे प्रत्यक्ष बघून आपण तेव्हा कळेल की शोषतो की नाही शोषतो. थेंब टाकले तर आतमध्ये घेत पण नाही पटकन. यात पण पन्नास एम एल टाकून बघूया.
आता ना आपण प्रत्यक्ष चेक करू. दोन्ही याला हात लावून बघा, कोणी शोषलंय, कोण ड्राय आहे आणि कोण ओला आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, जोपर्यंत प्रत्यक्ष बघत नाही, डेमो दाखवायचं काय कारण आहे? आता मी तुम्हाला सांगितलं तरी विश्वास बसला असता, बरोबर? प्रत्यक्ष का दाखवायचंय? बघा हात लावून. आणि त्याचा तो बोलतो हा दोन मिनिट पण बोलतो काम नाही करत. आता बोलतो मी सांगणार नाही का दोन तासांनी बदली का, असे बोलायला लागले. पाठत पण नाही. आता वर त्याला ना आपल्याला काय अल्ट्रा जेल असं लिहिलं, तर ही जेली वाटली आपल्याला, पण जेली नाही, ते प्रिंट केलंय. आणि कसं आहे बघा, पूर्ण प्लास्टिक आहे आणि आतमध्ये जे आहे ना लगदा आहे. कशाचा? कागदाचा. तो काय शोषणार आहे का हो? म्हणजे उघड उघड काय आहे, फसवणूक आहे. हार्डली हे कितीला बनत असेल? सहा ते सात रुपयाला असेल. काय तर नुसता का हे जे आपलं हा लगदा त्यांना विचारला, कंपनी सगळं अनालिसिस करते ना, तर त्यांना विचारलं हा लगदा कुठून येतो? तर रद्दी पेपर असतो ना, त्याला ब्लिचिंग पावडरने त्याची शाई काढण्यासाठी ब्लिचिंग पावडरचा यूज करतात. आता ब्लिचिंग पावडर कशासाठी वापरला जातो? बाथरूम टॉयलेट साफ करायला, बरोबर आहे? त्याच्याने साफ केलं तो केमिकलने. झाला, संपला पॅड. आणि हा शेवटचा प्लास्टिक, वर पण प्लास्टिक, खाली पण प्लास्टिक. आता जे नऊ द्वार आहेत, बरोबर की नाही? शरीराला द्वार किती आहे? नऊ. द्वार म्हटल्यानंतर दरवाजा. आता हा दरवाजा पॅक करून आपण किती दिवस ठेवू शकतो? गुदमरतील ना सगळे, ऑक्सिजन पाहिजे ना. मग तसंच आहे, सर्वायकल कॅन्सर ह्यामुळे होतो. जे त्या योनी मार्गापासून गर्भाशयापर्यंत जे जीवाणू असतात, त्या जीवाणूंना ऑक्सिजन न मिळाल्यामुळे त्याचं रूपांतर विषाणूमध्ये होते आणि ते विषाणू पुढे मार्गस्थ होऊन गर्भाशयाला कुरतडतात. आणि जेव्हा ते कुरतडायला सुरुवात करतात ना, तेव्हा उलटी होणं, मळमळ होणं, मुरूड उठणं, मासिक पाळी येणार ना, बरोबर की नाही, तेव्हा पोटात एवढं दुखते की त्यांना डॉक्टरकडे न्यायला लागतं, इंजेक्शन द्यायला लागतं. अर्ध्या इथे सरवलेली आहे एक भाची आहे ती, तर ती बोलते मामा माझ्या पायावर ना मम्मी ना पप्पा उभे राहतात. विचार करा, एवढा ठणकते, एवढं दुखते जर डॉक्टरकडे नाही गेले तर. पण आज ती हॅपी आहे, आनंदी आहे. म्हणजे महत्वाचं काय, प्रॉब्लेम कुठे आहे आणि सोल्युशन काय करतो. दुखते म्हणून पेन किलर घेतो, ठीक आहे, तेवढा पुरते ना, पुढच्या पाळीला पुढच्या पाळीला काय करणार? सेम दुखायला लागलं गोळी घ्यायची. मग काय सोल्युशन आहे का? नाही ना. आज आपण ट्रीटमेंट दिल्यानंतर त्यांच्या म्हणजे किती जरी मासिक पाळी आले ना तरी दुखत नाही. मग हे सोल्युशन आहे ना. असं सर्वात महत्वाचं काय की योग्य उपाययोजना मिळणं. म्हणजे आपण काय योगायोग पण असतो. आता एखाद्या माणसाकडे खूप पैसे आहेत, पण त्याला तो काय उपाययोजना करायची हे माहीतच नाहीये, तो पैसे असून फायदा काय? आता ह्याला हे लॉक दिल्यात. हे का लॉक दिल्यात? कारण त्यांच्या कंपनीच्या म्हणण्याप्रमाणे हा पॅड बारा तास चालतो. किती फ्लो असला ना. आता काही ताई आहेत त्या फोन करून सांगतात की सर भाऊ आम्ही सकाळी लावला का दुसऱ्या दिवशी सकाळीच काढतो, तरी सुद्धा पूर्ण त्वचा ड्राय राहते, कोरडी राहते, कुठल्याही प्रकारचं रॅशेस नाही, कुठल्याही प्रकारचं पुरळ नाही, इन्फेक्शन नाही. का नाही? तर ह्याच्यामध्ये जी वापरलेली जेली आहे त्या जेलीचं जेलीला ग्लुकोज आणि मिठापासून, सोडियम पॉलिॲक्रिलिक असं इंग्लिशमध्ये नाव आहे, मीठ आणि ग्लुकोज, मीठ और ग्लूकोज से बनाई, नमक और ग्लूकोज से बनाई जेली अंदर. वो जेली क्या करती है, एक बार लिक्विड सोख लिया, खींच लिया, दोबारा बाहर नहीं देती. जैसा एन आर व्ही वॉल म्हणजे N R V non returnable valve, त्या वॉल पाईपमधून जेव्हा पाणी येतं ना परत जात नाही. सोपं काय माहितीये का, टायरमध्ये हवा भरतात बघा, टायरमध्ये हवा हवा भरून झाली का हवा बाहेर निघते का लगेच? नाही निघत ना. तो जो वॉल असतो ना ती टेक्नॉलॉजी या जेलीमध्ये, त्यामुळे ना पूर्ण हे काय ड्रायच ठेवतं बाहेर, ओलं नाही. बघा ना, ओ एवढं पाणी टाकलं, कपडा कसा आहे बघा, पूर्ण ड्राय आहे की नाही आणि सॉफ्ट आहे की नाही, पूर्ण सॉफ्ट आहे. तुम्हाला पण देतो चेक करायला, कारण याच्यात पाणी लागत असेल तर बघा, एवढं पाणी टाकून सुद्धा महत्वाचं आहे का, तर तेवढी टेक्नॉलॉजी वापरली त्यांनी. आणि हा जो पॅडचा आत्मा म्हणतात त्याला, याला ग्रॅफेन अनायन शीट म्हणतात. तर ही काय करते, तर ज्या वेळेला ही ओली होते, मासिक पाळीमध्ये पाच दिवस ही ओली होते, त्यानंतर पण वापरायला आठ, ही काय काम करते, ही जेव्हा ओली होते ना तेव्हा मॅग्नेटिक एनर्जी जनरेट होते त्याच्यामध्ये, आणि ती एनर्जी काय करते तर पूर्ण शरीराला, गर्भाशयाला साफ करते, युट्रस क्लीन करायचं काम करते. मग ही अँटीबायोटिक आणि अँटी कॅन्सरचं काम करते. जे बॅक्टेरियाज असतात ना पूर्ण मारून टाकते. अशी ग्रॅफेन आणि म्हणजे पॅडचा काय आत्मा येतो. आणि ही जी घडी आहे, काय आलं टेन्शन आलं, एक बाबू हसायला लागला. पूर्वी जे म्हणजे आजी मावशी किंवा आई जी जशी घडी द्यायची ना तसा हा कॉटनचा कपडा आहे, पूर्ण कॉटनचा आहे. म्हणजे एवढं चांगल्या टेक्नॉलॉजीने बनवलेला पॅड आहे ना हा.
जे वापरतील ना त्याला स्वतः फिलिंगच सांगेल त्यांना. आणि त्यामध्ये ही जी जेली आहे ना ते मिठापासून आणि ग्लुकोज म्हणजे फूडचीच आहे, त्यामुळे त्याचा कुठलाही साईड इफेक्ट पण नाही आणि हे पण नाही. आपण बघा कॉटनचा कपडा कसं आहे आणि खाली जे गम आहे हे पण झाडापासून म्हणजे झाडाच्या चिकापासून बनवलेलं, डिंकापासून बनवलेलं आणि सहज फाटतो, म्हणजे त्याच्यात एकदम झिरो पर्सेंट मध्ये का ठेवलंय तर लिकेज होऊ नये म्हणून प्लास्टिकच्या, म्हणजे टोटली बायोडिग्रेडेबल आहे. वातावरणाला पर्यावरणाला सुरक्षित ठेवण्याचं पण काम आहे. आणि मग हा जर वापरला तर पूर्ण वातावरण दूषित होतं, हा वापरला तर पर्यावरण काय होतंय, सुरक्षित राहते. म्हणून गव्हर्नमेंटने काय केलंय, हा लोगो दिलाय. हा सगळ्यांनाच लावत नाही आणि हा सगळेजण लावू शकत नाही. हा कुठला आहे लोगो? स्वच्छ भारतचा. कुणाचा चष्मा आहे तो? गांधीजींचा चष्मा आहे ना, हा सगळ्यांना देत नाही, जो खरोखर स्वच्छ ठेवतो ना त्यांना देतो. मग हा आपण वापरल्यानंतर पर्यावरण स्वच्छ करण्यामध्ये त्या मोहिमेमध्ये आपण आलोच ना, हो, हा हातभार असतो आपला. हे पर्यावरण स्वच्छ राहावं हे सगळ्यांना वाटतं, पण शेवटी काय उपाययोजना नसल्या कारणाने माणूस कसं जे काय हातात भेटेल ना ते स्वीकारतो, बरोबर की नाही? आता ही जी जेली आहे एकदम चिल्ड आहे, थंड आहे. आता याच्यात किती पाणी होतं? सगळं पाणी शोषलं ना, म्हणून त्यांचा म्हणणं काय आहे, बारा तास हा पॅच चालतो, पण हा चोवीस तास सुद्धा चालतो. आणि विशेष त्याला लॉक असे दिल्यात ना, मग हा चोवीस तास लावून बाईक स्कूटी चालवली, किती कुठेही फिरलं लिकेज होणार नाही, एवढी शुअर आहे. एवढा तो कसा त्या टेक्नॉलॉजीने बनवलेला पॅड आहे. मग कसा वाटला? असं वाटला का नाही? नाही, खरंच छान आहे. कारण ज्या ज्या ताई वापरतात ना, आता आमच्या गावामध्ये, पायगावच्या गावामध्ये ऍक्च्युली हे लपून ठेवलं. मला दोन मुली आहेत, बरोबर, आणि पत्नी, ते हे लपून आहेत तीन. तुम्हाला माहित नाही ना, तुम्हाला सगळे संपले, लपून आहेत, पण ते तीनच लपून ठेवतो का? तर ज्या गावातले येतात ना सगळे घेऊन जातात, किती जरी आणले ना तरी सगळे संपवतात. अडीचशे ते पावणे तीनशे महिला गावातल्या हे पॅड वापरतात आणि ते वापरून खरं सांगतो, खरोखर बोलतो बनवलंय. सुरुवातीला आम्हाला वाटलेलं काय फसवायचे धंदे आहेत असं, पण ज्या वापरतात ना, आता हा जर समजा महिन्याला दोन लागत असेल त्याचे किती होतात, एक सत्तर ऐंशी शंभर रुपये होतात, बरोबर की नाही? मग एवढा चांगला की जो युटरसला क्लीन तर ठेवतोच, पण इतर आजारांपासून पण काय करतो, बाजूला ठेवतो. तर मग ह्या पॅडची किंमत किती असेल अंदाजे का हो, ज्याच्यामध्ये एवढी चांगली टेक्नॉलॉजी आहे तरी किती असायला पाहिजे? चारशे पाचशे हजार रुपये एका पॅडची. कोण घेईल एवढा, बरोबर की नाही? किती असेल हो अंदाजे सांगा?
पाहिजे ना. मग हा एकशे पंच्याहत्तरला आहे, याची किंमत एकशे पंच्याहत्तर आहे फक्त पहिल्यांदा. आता ह्या ताईंनी पहिल्यांदा विकत घेतला ना एकशे पंच्याहत्तरला, त्यानंतर त्यांना जेव्हा पाहिजे ना तेव्हा आपण लाईफ टाईम म्हणतो, बरोबर की नाही, पण जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांना हा शंभर रुपयालाच येईल. मग सांगा फक्त पन्नास रुपये जास्त आहे आणि पन्नास रुपयामध्ये जर आरोग्य मिळत असेल तर काय वाईट आहे का हो? तरी पण एक एक ताई ना गोंदवलीची का कुठली कुठल्या तरी एरियातले ना असे चाळीस पन्नास जणी होत्या, तर त्यातली ताई एक बोलते, भाऊ बोलतो महाग आहे ना, यांना विचारायला लागेल. मी बोललो ताई जवळ या, बोलतो नाही बोला ना, तर तिथे बोललं तर हसतील बरं दुसरे, नाही तरी बोलतो बोला बरं पॅड तुम्ही वापराल का अहो वापरणार आहे, चांगली वस्तू जर वापरायची आहे मला, बरोबर की नाही, तर ते आहोंना विचारायची गरज काय, हे कळतं ना मला की माझं आरोग्य मला सुधारलं पाहिजे, बरोबर की नाही. पन्नास रुपयासाठी विचारायला लागते. तसं आहो पण सांगत असतात बिचारे, काय अख्खा घर तुझाच आहे, बरोबर की नाही, या आहे ते कोणचं आहे आपल्या भाषेत, या सगळं आहे ते कोणचं आहे, तुझाच तर आहे, बिनपगारीना फुल अधिकारी. पण तसं असं नाही, आपले आपले जे आहेत ना जे समंजस आहेत ते बरोबर जे जे पाहिजे त्या त्या वेळेला आणून देतात. पण सर्वात महत्त्वाचं काय, शंभर रुपये जर महाग वाटत असतील, साधं जाताना किती रुपयाचं काय काय घेऊन जातो माणूस. आताचा माणूस काय पाचशे रुपये म्हणजे पन्नास रुपयासारखेच, दहा रुपयासारखे असतील, काढले का ना संपले काय का हो. जर पन्नास रुपयामध्ये जर आरोग्य चांगलं मिळत असेल तर काय वाईट आहे, चांगलंच आहे ना, बरोबर की नाही. कितना प्राइस है इसका, फर्स्ट टाइम लोगे तो वन सेवेंटी फाइव, बरोबर, और बाद में सौ ही रुपये में मिलता है. पण त्याला काय करावं लागतं, कंपनीमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागतं. असा हा काय आहे रोईंग पॅड आहे. मग त्यामध्ये जो लायनर आहे, मग हे लायनर जे आहे त्या लायनरचा फायदा काय आहे, रेड डिस्चार्ज व्हाईट डिस्चार्ज जर असेल किंवा अनियमित मासिक पाळी असेल, बरोबर की नाही, त्यासाठी हा छोटा आहे, हाताच्या एवढा पॅड आहे. पण याच्यामध्ये पण तेच सगळे टेक्निक, म्हणजे हा चार चार तास शोषून घ्यायची क्षमता आहे. मासिक पाळीमध्ये चार तास याला लावू शकतो. आता कंपनी चार तास सांगते म्हणजे आठ दहा तास पण चालू शकतो. कधी एक, एक ताई ह्याची नालासोपाऱ्याची आहे, ती बोलते माझी मुलगी आहे ना कुठलाच पॅड तिला म्हणजे मोठा वाटतो, त्यामुळे ना बरं झालं बोलते हे छोटे दिले. विचार करा एका पॅडमध्ये पण होते तिचा, विचार करा एवढी कॅपॅसिटी याची. मग ॲक्च्युली हा मासिक पाळीसाठी नाही आहे, पण काही इन्फेक्शन असेल किंवा आता मुली आहेत कॉलेजला जातात ऑफिसला जातात, मासिक पाळी का रात्री फोन करून येत नाही, मी उद्या सकाळी येईन हो असं नाही. मग त्यामुळे बघा ना, अंगावून रक्त जाऊन कपड्यांना डाग लावून अपमानित होण्यापेक्षा दोन दिवस अगोदर जर वापरला तर चालतो, परवडतो. का परवडतो, याच्यामध्ये अठरा असतात, शंभर रुपयाला याच्यात किती अठरा असतात. आणि अजून फायदा काय, जर सार्वजनिक टॉयलेट वापरताय, बरोबर की नाही, जर इन्फेक्शन झालं ना त्याच्यात अँटीबायोटिक स्ट्रीप आहे, ते इन्फेक्शन सुद्धा कमी करतं.
आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.